भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये देशातल्या चार प्रमुख घटकांवरती भर देण्यात आला आहे. या जाहीरनाम्यामध्ये 2047 सालच्या विकसित भारताचा संकल्प आहे आणि सर्वसामान्यांना केंद्रस्थानी ठेवणारा असा हा जाहीरनामा आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. सर्वसामान्य नागरिक, उद्योजक आणि शेतकरी यांचा विचार यामध्ये करण्यात आला आहे आणि हा केवळ जाहीरनामा नसून वचननामा आहे आणि यातून जनतेच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल, असंही ते म्हणाले.
गरीब, महिला, शेतकरी, सर्वसामान्य माणूस हे जे चार देशाचे प्रमुख घटक आहेत यांच्यावरच मोदीजींनी पूर्ण फोकस केलेला आहे आणि त्यांच्यासाठी या जाहीरनाम्यात देखील मोठ्या प्रमाणावर वचननाम्यामध्ये घोषणा केलेल्या आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जे देशासाठी काम केलं ते गेले 50-60 वर्ष काँग्रेसला करता आलं नाही आणि म्हणून 50-60 वर्षात जे जमलं नाही ते 10 वर्षात मोदी साहेबांनी करून दाखवलं. आणि म्हणूनच या विकासाच्या कामावर खऱ्या अर्थाने देशाला विकासाकडे नेण्याचं काम, देशाला प्रगतीपथाकडे नेण्याचं काम, देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम, देशाला जगभरामध्ये मान सन्मान प्राप्त करून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलंय. त्यामुळे यावेळेस तर मोदी साहेबांची गॅरंटी जनतेने घेतलेली आहे. म्हणजे लोक म्हणतात फिर एक बार मोदी सरकार.
काँग्रेसनं मात्र भाजपच्या जाहीरनाम्यावरती टीका केली आहे. जनता आता भाजपच्या चुनावी जुमलेबाजीला फसणार नाही, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. निवडणूक असल्यानं भारतीय जनता पक्षाला आता शेतकरी, छोटे व्यापारी आणि तरुणांची आठवण झाली, असं ते म्हणाले. 2014 आणि 19 मध्ये भाजपाने जे सांगितले तेच मुद्दे आजच्याही जाहीरनाम्यामध्ये आहेत. जनता आता भाजपच्या फसव्या आश्वासनांना बळी पडणार नाहीत, असंही पटोले म्हणाले.
लोकांच्या समोर मांडून कसं मत पुन्हा घेता येईल या पद्धतीचा एक अयशस्वी प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी काल केलेला आहे, असं स्पष्ट त्या ठिकाणी होते आहे. आपण पाहिलं की पुन्हा गरीब लक्षात आलं त्यांना, पुन्हा त्यांना शेतकरी लक्षात आला, छोटा व्यापारी लक्षात आला, तरुण लक्षात आलं, अशा पद्धतीचा तो जाहीरनामा आहे.